पहा, मौलाली बाबांची ही सर्व धर्मीय लोकांची यात्रा आहे. या यात्रेमध्ये मानकरी हे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सगळ्या गावाचे लोक येतात. प्रतिवर्षी या गावातले जे संबंधित मुली आहेत, जावई आहेत, आणखी या शहरातले जे जे म्हणून नोकरीला आहेत, उच्च पदावरती आहेत, ते सगळे लोक या ठिकाणी येतात. या संपूर्ण पंचक्रोशीतले मला वाटतं लाखो लोक हे मौलाली बाबांचं दर्शन त्या ठिकाणी घेऊन जातात. मी तर स्वतः मला असं वाटतं की जवळजवळ 97 सालापासून प्रतिवर्षीचा मी इथला भक्त आहे. दरवर्षी येतो, दर्शन घेऊन जातो आणि प्रतिवर्षी मीच नाही तर अनेक लोक, भाविक भक्त येऊन आपली जी भावना आहे आणि तिथे माथा टेकून, डोकं टेकून वर्षभरासाठी ही जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेचं आम्ही या ठिकाणी आपली भावना व्यक्त करून जातात भाविक आणि वर्षभरासाठी आशीर्वाद मागतात. ही प्रथा आणि परंपरा शेकडो वर्षाची आहे आणि ही पुढे सुद्धा इथे मी असा निर्णय करतोय की या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी जवळपास थोडे तिडके नाही, बऱ्यापैकी संपूर्ण तयारी केलेली आहे. लोकांच्या वर्गणीमधून आणि काही प्रमाणामध्ये राज्य शासनाकडून पर्यटन विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, यांच्याकडनं सुद्धा पैसे आणून हे मंदिर सर्वात उंच करायचं आहे. आणि हाईट याची का वाढवायची, पूर्वीपासूनची आख्यायिका आहे की मौलाली बाबांच्या उंचीपेक्षा शक्यतो घराची उंची नसावी, परंतु याला थोडासा फटका बसायला लागला आहे आजकाल. परंतु त्याच्यामुळं आम्हाला जे आहे ती ही उंची सर्वाधिक त्या ठिकाणी करायची, जेणेकरून मी जी प्रथा पूर्वीपासून पाळत आलेली आहे ती प्रथा कायमस्वरूपी टिकून राहील. हे बघा, पहिल्यांदा पहिले काही जे लागतात क चे वगैरे त्याचा दर्जा मिळालेला नाही. आता ब चा दर्जा मिळून अधिकचे पैसे साधारणतः 2 ते 5 कोटी रुपयापर्यंतचे पैसे मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सद्यस्थितीमध्ये काही पैसे दिलेले आहेत मला असं वाटतं 40 लाख रुपये, 50 दिले ते, परंतु नंतर कमी होऊन 40 एक लाख रुपये दिलेले आहेत. ते 40 लाख, पण 40 लाखामध्ये काही होणार नाही. याचं आम्ही आर्किटेक्टकडून प्लॅन पण काढलेला आहे, परंतु तो प्लॅन पाहिजे तसा नाही. मला स्वतःला तर काही पसंत पडलेला नाही. त्याच्यामध्ये आणखी सुधारणा करून एक सुटसुटीत असा प्लॅन आणि जसं मंदिर आता आहे तसंच्या तसं मंदिर या ठिकाणी उभं केलं जाईल. त्याच्यामध्ये तो जो ढाचा आहे फक्त त्याची हाईट वाढवायची, ढाचा मात्र बिलकुल बदलायचा नाही, जसा आहे तसा. कारण खूप आकर्षक असे आर्चेस त्याच्यामध्ये आहेत.
ज्या पद्धतीचा आत्ताचा ढाचा आहे तो ढाचा जसाच्या तसा राहील, त्याच्यामध्ये तीळ मात्र बदल आम्ही याच्यामध्ये करणार नाही. आणि दत्ताजी पाटलांची वगैरे समाधी आहे तिथं हुजूरांची, तर ती समाधीसुद्धा अतिशय चांगली कशी करता येईल. तिथं आणखी एक समाधी आहे, मला वाटतं मानापानाचं काम आहे हे पाटलांचं, तर त्यांची हुजुरांची जी समाधी आहे ती समाधीसुद्धा अतिशय आकर्षक असं तिचं बांधकाम करून तीही प्रेरणादायी म्हणून आम्ही त्या ठिकाणी ती समाधीचा वापर या ठिकाणी झाला पाहिजे. आणि आणखी तालुक्यातला सगळ्यात मोठा हगामा या ठिकाणी होतो. जेवढे पैसे मला वाटतं पहिलवानांवरती कडा हे गाव उडवतं तेवढे पैसे कुठलंही गाव उडवत नाही. त्याच्यामुळं आखाड्याच्या बाबतीत सुद्धा स्टेज व्यवस्था किंवा काय ही कायमस्वरूपीची अशी राऊंड पद्धतीने करता येईल का याचाही आम्ही भविष्यामध्ये विचार
विशेष म्हणजे
आहे. आम्ही बहुतेक वेळा मी माझ्या स्वतःचं जर सांगायचं झालं तर राजकारणामध्ये येताना पहिल्या निवडणुकीतही नारळ आम्ही इथंच फोडला. अनेक निवडणुकांमध्ये मग ते विधानसभाच असो असं काही नाही, लोकसभा असेल, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, याचा शक्यतो नारळ वाढवून इथंच आम्ही शुभारंभ करतो. आणि जर शुभारंभ करता नाही आला तर शेवटची सभा कडा हे व्यापारी पेठ आहे, त्या भौगोलिक रचनेमध्ये सेंटर प्लेस जर कोणतं गाव मानता येईल तर ते कडा आहे. आणि माझी स्वतःची सासरवाडी आहे, त्याच्यामुळं एक वेगळं नातं या गावाशी माझं आहे. बहुतेकांचा दाजी असल्यामुळं आम्हाला प्रतिवर्षी इथं यावं लागतं. आणि ते पुढच्या एक वर्षामध्ये, ह्या येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही मंदिराचं बांधकाम जोरामध्ये त्या ठिकाणी करून दाखवू. पुढच्या वर्षीपर्यंत किमान अर्ध तरी काम हे मौलाली बाबांच्या मंदिराचं या ठिकाणी होईल असा विश्वास मला स्वतःला आहे.